महालक्ष्मी सरस दोन हजार पंचवीस या प्रदर्शनामध्ये आपण आलेलो आहोत आणि इथे कोणकोणत्या वस्तू आणि काय काय वस्तू आपल्याला बघायला भेटतील ते मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि मी तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि किमती स- भेटल्या तर किमती सुद्धा दाखवेन. ठीक आहे, चला. गेटचा आधी तुम्ही अं, बघा गेट कसा आहे. गेट सुद्धा खूप छान आहे. आणि सगळे प्रकारचे मसाले बघा, धनिया पावडर आहे.
धाराशिव पोलीस स्टेशन समोर. हा, जिल्हा उद्योग केंद्राच्या समोर, धाराशिव धारा. हा, म्हणजे तुम्ही आतमध्ये जाता ना आता माझा.
तुम्ही कुरिअरने सुद्धा पाठवता का? अच्छा, मग तुमचं हे द्या ना कार्ड वगैरे काय असेल. आणि मसाले ना एवढे सुंदर, म्हणजे वास एवढे छान छान येत आहेत ना.
मग तो उद्या,
आणि अं, हे बघा त्यांचं कार्ड आहे आणि नंबर सुद्धा आहे.
कारण आम- आम्ही त्यांच्या वाले
तर तुम्ही नक्की यांना कॉन्टॅक्ट करा आणि मसाले मागवा.
ते आम्हाला पाठवतात.
आहे बघा, छान आहेत मसाले बघा, दिसत आहेत.
आता कसा किलो आहे काळा मसाला?
हे बघा काळं तिखट किती ओरिजिनल आणि वास तर एवढा सुंदर येतोय ना, म्हणूनच मी त्यांच्याकडून त्यांचं कार्ड घेतलंय.
आठशे. हवा ते सुकं होतं, हे असं पाहिजे.
हा हा आता घेतलं ना, मग ते हे घेतलंय ना कार्ड
ते सोलापुरी जरा सुकं. शेंगदाणा चटणी आहे, मसाले आहेत, काळा
बघा. तर चला, आपल्याला जेव्हा पाहिजे ना तेव्हा तुम्ही तुम्हाला हे कार्ड मी दाखवलंय, तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करून ना.
पण ह्याला कसं तेल जास्त लागत नाही, तेल जास्त लागत नाही या मसाल्याला अगोदर.
खूप छान मसाले आहेत, घरगुती आहेत ना हे?
हो, घरगुती.
घरगुती आहेत बघा. ताई तुमचं नाव सांगा ना.
आशा विद्याधर क्षीरसागर.
सागर. हे बघा, त्यांचं नाव घ्या तुम्ही आणि त्यांना फोन करा, है ना. चला बाय.
येतो ताई.
हा बोलत आहे, काय काय आहे तुमच्या स्टॉलवर?
आमच्याकडे शेवळ्या आहे, तुरीची डाळ आहे, मुगाची डाळ आहे, पांढरा चणा आहे.
पण या शेवया कसल्या आहेत? काय?
गव्हाच्या गव्हाच्या सुपली गव्हाच्या शेवळ्या आहे.
हा, गव्हाच्या आहेत शेवया. हा हा, गव्हाच्या.
हो, असं एकवीस प्रकारचं धान्य असते आपल्याकडे.
आणि हा, अच्छा. मग आता हे ही तूर डाळ आहे, हे
हे बा- पांढरा चणा आहे, काबुली चणा आहे, हे चण्याच्या डाळ.
हा, हे सगळं तुमच्या शेतातलं आहे बघा, सगळं घरातलं उत्पादन आहे त्यांचं, ओरिजिनल एकदम.
हो हो, शेतातलं आहे. ही ओरिजिनल ही मुगाची डाळ आहे, बाजरा आहे,
हा हा, एकदम हिरवीगार दिसते बघा. मुंबईत आपण घेतो ना तर अशी डाळ नाही दिसत बघा.
हिरवीगार फ्रेश माल आहे, फ्रेश माल आहे.
हे बघा.
हे हे आता बनवलेली आहे.
हा, तर अजून तेवीस तारखेपर्यंत आहे हे प्रदर्शन, तर तुम्ही नक्की येऊन ना हे सगळं हा स्टॉलला भेट द्या आणि ओरिजिनल आहे सगळं बघा.
हो, भेट द्या.
त्यांच्या म्हणजे शेतातलं वगैरे धान्य आहे.
बिना म्हणजे केमिकल असं हे आहे म्हणायचं.
हा बरोबर बरोबर.
हा
म्हणून तर बघा भरपूर प्रमाणात गर्दी सुद्धा आहे.
हे माझंवाले हे हे
तुमचंच आहे ना?
हा हे आमचंच आहे.
माझंवाले ऑर्गॅनिक ज्वारी आहे ताई, आणि बाजरी पण आहे, धने आहे, आणि हे ज्वारी, तुरीची डाळ आहे.
और होत ना ज्वारी आहे, घरगुती ओरिजिनल आहे सांगते.
हे तुरी, हो हो घरगुती आहे, घरगुती आहे, ज्वारी आहे ताई,
अच्छा, ज्वारी वगैरे.
तुरीची डाळ आहे, हे धने आहे ताई, धने धने पावडर नाही राहत का धन्याचं, ते धने.
आणि हे काय आहे? हा, हे धने. हा हा, बरोबर बरोबर.
ही बाजरा आहे.
बरोबर. आणि नक्की तुम्ही ताईंच्या स्टॉलला भेट द्या आणि ते ओरिजिनल सगळे प- तुम्ही कडधान्य वगैरे घेऊ शकता, ज्वारी वगैरे.
हो
सर तर तर ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव इंदिरा किशोर चौधरी. मी राहणार कुराड, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ.
हा हे-
माझ्या समूहाचे नाव तथागत समूह आहे. ग्राम संघ सुद्धा आहे, विकास महिला ग्राम संघ समूह आणि प्रभाग संघ नवी पारडी क्लस्टर.
माझं नाव लता अशोकराव उदार. मी अंजी गावातून आलेली आहे आणि माझ्या ग्रामसंघाचं नाव उज्ज्वला, प्रभाग संघाचं नाव शिवनी क्लस्टर आणि मी यवतमाळ जिल्ह्यातून आलेली आहे.
हा
उद्योग सखी आहे मॅडम मी आणि चार गावं आहे माझ्याकडे.
हा हा हो, खूप छान मग.
उद्योग सखीतच काम करते मी. हो. हा, आणि म्हणजे असं कसं, म्हणजे व्यवसाय करते त्या महिलांना म्हणजे न लायसन काढून देते, उद्यम आधार काढून देते. जर अन्न प्रक्रियेवर जर य- म्हणजे व्यवसाय असला तर त्याला फूड लायसन काढणे म्हणजे काढणे कंपल्सरी आहे.
हा हा हे सगळं तुम्ही हा खूप छान काम
हो.
माझं माझं ना माझं नाही का ताई, अं, कृषी सखीचं काम आहे.
करता ताई, मस्त मस्त.
मी मा- कृषी सखी म्हणून उमेदमधून लागून आहे आणि माझ्याकडे ते शेती विषयावरच काम आहे.
हा हा
गांडूळ खत बनविणे, दशपर्णी, पंचगव्या आणि हे दशपर्णीचं आहे काम, हे सगळं माझ्याकडे आहे शेती.
तुमच्याकडे असा मग तुम्हाला कॉन्टॅक्ट करून म्हणजे मागवू शकता वगैरे?
हो, मी कॉन्टॅक्ट करू. हो हो माझ्याकडून गांडूळ खत पण नेत असते सर.
गांडूळ खत हा.
हो, गांडूळ खत एक एक दोन दोन क्विंटल हो येतात माझ्याकडे.
न्यायला वगैरे येतात म्हणजे विकता तुम्ही? अच्छा. हे बघा, हे पण
आम्ही आम्ही इथे, तुम्ही कुठे?
अरे, तुम्ही इथे आला.
फार सुंदर वाटतं इथे मला बघायला या सगळ्या गोष्टी.
हा
एक एक स्टॉल कव्हर करतोय.
आणि कुठल्या स्टॉलचा?
आता ह्यांची रील्स व्हिडिओ आमची नक्की येईल, तुम्ही काही बघा.
नक्की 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 नक्की.
हा
तुम्हाला जे पाहिजे ते बनवू शकतो. ऑल हा, होऊन जातं,
एअर फ्रायर मध्ये होईल का हे?
हो हो होणार होणार.
होऊन जातं. फक्त पाणी कमी लावायचं त्याला. हंड्रेड रुपीज का पैकेट है मैडम. एक पैकेट में ऐसे दो से ढाई किलो तक बनता है और एक साल तक खराब नहीं होता, कभी भी बना सकते हो. आपको जो पसंद है बनाओ.
हे बघा, मंचुरियन मसाला आहे.
ऐसा मिक्स करके डीप फ्राई करना. इसमें नमक, आटा, बेसन, कोणती पण भाजी चालतं.
भाज्या कोणत्या सुद्धा ह्या घालायच्या, असं मिक्स करायचं थोडंसं पाणी घालून आणि फ्राय करायचं.
तुम्हाला जे पाहिजे ते बनवू शकता. मिक्स करायचं आणि तळायचं.
बघा, खूप छान लागतो.
यात तुम्हाला मीठ, पीठ, नमक, आटा, बेसन काही वापरायची, मिक्स करायची गरज नाहीये. फक्त पाणी टाकायचं.
हा, प्लेट बघा, खूप छान लागतंय.
मीठ नाही, पीठ नाही, नमक नाही, आटा नाही, बेसन नाही, काही नाही.
ताई, सांग कसं लागतंय, सांग ना कसं लागलं. छान आहे. हा, छान आहे म्हणते ही. बघा, छोटीने खाल्लंय आणि तिला खूप आवडलंय, म्हणजे मोठे सुद्धा खाऊ शकतात आवडीने.
फक्त असं लावायचं आणि तळायचं. काही टाकायचं, मिक्स करायची गरज नाही. कोणती पण भाजी चालतो, तुम्हाला जे पाहिजे ती बनवू शकता. ऑल येते. यात तुम्हाला मीठ, पीठ, नमक, आटा, बेसन काही वापरायची गरज नाही. फक्त पाणी टाकायचं, मिक्स करायचं आणि तळायचं दोन मिनिट.
आणि हे ना गाजर आहे. चॅनल का नाम क्या है?
बघा टेस्ट. मसाला आहे मंचुरियन.
सरिताचे लॉक. हा शंभर रुपयाला आहे मसाला.
मीठ नाही, पीठ नाही, नमक नाही, आटा नाही, बेसन नाही, काही नाही. फक्त पाणी ॲड करायचं, असं लावायचं आणि तळायचं.
ते दाखवत आहेत ना, तोच हा मसाला आहे.
बघा टेस्ट कधी.
किचन बघा, खूप छान छान आहे. हे कितीपर्यंत आहे भाऊ?
फिफ्टी.
हा, नॉर्मल पन्नास पर्यंत आहे बघा. आता पन्नास पासून सुरुवात आहे आणि मग वरती कशा मोठ्या आहेत ना, तर प्राइस वाढले. याचे ह्यांचे किती आहे प्राइस?
हंड्रेड.
हा, वरती हंड्रेड आहे आणि खाली फिफ्टी आहे. त्यांची जरा वेगळी असेल अजून प्राइस.
हे कोल्हापूरवरून आणले का खास?
कोल्हापुरी चप्पल आहे. हम्म, स्वतः बनवलेल्या वगैरे ना तयार केलेल्या.
साधारण रेंज काय आहे?
हा,
ही पंधराशेची आहे, ही तेराशे पन्नासची आहे, बाराशे पर्यंत आहे, पाचशे पासून आहे सुरुवात,
म्हणजे साधारण सुरुवात कधीपर्यंत येते? म्हणजे तुम्हाला इथे ना कमीत कमी पाचशेपासून बऱ्यापैकी कोल्हापुरी
पाचशे पासून आहे सुरुवात. हा,
पाचशे पासून तीन हजार पर्यंत आहे.
टाईपचं चपला मिळेल. स्टॉल नंबर काय म्हणाले आपला?
पाचशे ते तीन हजार पर्यंत बघा.
दोन स्टॉलच्या मध्ये आहेत बघा. हे काय नंबर काय दिला?
अ, अ, हे ओपन मध्ये ते दिलं आहे, ओपन मध्ये.
ओपन मध्ये मध्येच आहे, ओपन मध्ये.
हा, म्हणजे ते दोन स्टॉल आहेत ना, एक आणि दोन, पण बरं आहेत बघा.
त्यामधल्या पॅसेज मध्ये
हे डिझाईन बघा चपलांच्या,
आपले कोल्हापुरी जगात भारी
आपलं सगळं हे मार्केटमधलं काय नाही,
कोल्हापुरी सगळे. हा,
आहे ना.
सगळे स्वतःचे डिझाईन आहे.
हे स्वतःचे डिझाईन आहे आणि विदाऊट मशीन.
आणि असं तो तो आवाज येतो कर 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 असा
हा, विदाऊट मशीन. कुशनिंग कुशनिंग पण आहेत आपल्यापाशी आणि
हो,
हम्म
रबर सोल लावलेले आहेत, आवाजवाले आहेत.
आणि ते आवाज येतो तर चपलाला काय म्हणतात?
आवाजवाली चप्पल, शाहू चप्पल,
नाही म्हणजे काय बाय बाय म्हणजे काय शब्द आहे का त्याला, नाव आहे का चपलाला?
आवाजवाली हाच आवाज.
आवाजवालीच बोलतात.
हा हा,
कर कर कर
आम्ही आपला अनाडीसारखा आवाजवाली बोलतोय, तेच भाषा आवाजवालीच आहे.
नाही नाही, बरोबर आहे, तेच बरोबर. हो हो,
ते कर्र आवाज येतो ना.
आवाजवाली. हा,
हा, करकर आवाजवाली
हा,
त्यात नाही नाही.
आहे ना.
हल्ली ते आवाज हा लहानपणी भरपूर ऐकायचा आवाज हा.
ही आवाजवाले आहे, ही आवाजवाले आहे.
हे बघा, हे दीड दीड पर्यंत आहे ना.
हा,
हा, ही पंधराशेची आहे, ही बावीसशेची आहे.
हा,
लहानपणी भरपूर आवाज ऐकायचो, आता आवाज अलिप्त झालाय.
हे बघा, ही बावीसशेची आहे आणि आवाज जाते.
म्हणजे कशाने आवाज होता, कारण काय?
या यामध्ये बी वापर, बी घातलेली असते आम्ही
रात्रीचा खेळ चाले, कर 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 आवाज येतो ना.
हे बघा
बनवतात. आणि एक एक झाडाला लागलेलं फळ असतं.
काय घातले असते.
हा हा, ते घातलं.
हा, अच्छा, आला का आवाज?
अच्छा, त्याच्यामुळे आवाज येतो.
हा, आम्ही फक्त बोललो की आवाज येणारी चप्पल, मला वाटलं काहीतरी वेगळं नाव असेल.
यातून दोन्ही फळच मध्ये घातला त्यांनी आवाज कर कर.
चला, हे हे यांना माहिती आहे.
हे बघा, दोन हजार पर्यंत आहे. मस्त आहे बघा.
आणि हे कसे स्वतः बनवतात ना, त्यामुळे ते त्यांचं नाव पण ते म्हणतात तेच आहे, आवाज येणारी चप्पल.
असं रात्री चप्पल घालून चाललं ना तर रात्रीचा खेळ चालेल.
अण्णा आठवतो, अण्णा.
अण्णा शेवंता शेवंता इलो
अरे ते शेवंता घालत होती चप्पल, अण्णा घालत होता चप्पल.
अण्णा काय हा शेवंता
मग चला, नमस्कार.
चल भाऊ, नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव कोल्हापूरहून आलेलं आहे. माझं नाव सर्जेराव व्यंकट माने.
खुद्द कोल्हापूरला की आजूबाजूला?
प्रॉपर कोल्हापुरातून ग्रामीणमध्ये खेडेगाव कांचनवाडी म्हणून गाव आहे माझं.
तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करत असेल तर कॉन्टॅक्ट करू शकतात का पब्लिक?
हो हो हो, माझ्या कॉन्टॅक्ट करू शकता.
द्या नंबर द्या ना तुमचा.
मी कुरिअरने पाठवतो तुम्ही नंबर दिला.
हा, हो, कुरिअरनं पण पाठवतो. माझे कार्ड आहे, मी कार्ड पण शेअर करतो.
नंबर सांगा माहिती.
हा, मग तुमचा नंबर सांगा जरा.
पंच्याण्णव झिरो तीन एकोणसत्तर चौऱ्याऐंशी साठ हा माझा नंबर आहे.
मंडळी, जर तुमचं काय शुभकार्य असेल, लग्नकार्य असेल, तर तुम्हाला काय काय लोक हल्ली कसं ट्रेंड आहे, चपल्या म्हणजे कोल्हापुरीच पाहिजे, तर यांचा नंबर दिलेला आहे
हा, अस्सल कोल्हापुरी चप्पल. हा, आणि त्यावेळी पाहिजे असेल ना.
लग्न कार्याचे जे असते ना, त्याच्या सगळ्या टोटली जेवढ्या ज्यांच्या फॅमिलींना चप्पल लागते ती ऑर्डर मी स्वीकारतो आणि मी घेतो आणि पूर्ण करून देतो.
बघा. ऐकलं का मंडळी? नीट ऐका आणि नंबर घ्या आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा.
सगळं ते ठीक आहे, thank you.
okay, नमस्कार.
वेगवेगळ्या गावावरून आलेली लोक आहेत बघा.
आपली माणसं आहेत बिचारे, मेहनतीने आपले करतायत.
हे तांब्याचे आहेत का हो? बघा, तांब्याचे असं लोक बरेच पितांबरी आणि हे पकडायचे
हे बघ, आपले मॅडम विचारतात बघा, आता काय विचारायचं.
हे पितळेचे आहेत का?
हे बघा, तांब्या बघा कसा एकदम तसाच चमकतोय सोन्यासारखा.
जड आहे
हा बघा, पितळ बघा.
हत्ती खोलच आहे आणि हेवी आहे, हलका नाही आहे. कितीला ताई हा? पाचशेला जोडी. कितीला? पाचशेला. पाचशेला जोडी आहे बघा, ओरिजिनल आहे आणि जड आहे. आणि हा थोडासा मोठा हत्ती आहे.
आपला दिवा घेतलाय.
अच्छा, बाराशेला एक, बाराशेला एक आहे, बाराशेला दोन आहेत ते.
दोन जोडी बाराशे एक जोडी.
थोडा मोठा हत्ती आहे. आणि बघा, हे वेगवेगळ्या प्रत्येकाच्या किमती आहेत.
हे बघा, हे पाचशे रुपये जोडी,
हे कितीला हो?
पाचशे रुपये जोडी.
हो हो भाऊ, मला कशी तिकडे गर्दी आहे ना.
वाळे कसे? वाळे कसे आहे?
शंभरला जोडी आहे म्हणताय.
शंभरला जोडी.
त्या काय खाली बोलतात, त्या ओरिजिनल असणार.
हा, हे कसं ओरिजिनल आहे आपल्या इथं.
कार्यक्रम सुद्धा चालू आहे बघा संगीताचा, मुग्धा स्वप्नील लाईव्ह. आता आपण चाललोय फूड कोर्ट, फूड कोर्ट. चला आता बघूया जेवणाचं काय काय तयारी आहे, खाण्यासाठी काय काय असेल बघूया, नवीन नवीन पदार्थ खाण्याचे. बघा, वेगवेगळे स्टॉल आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. सुद्धा नाव सांगा ना, कितीला आहे? राऊ थाळी. याचं मच्छीचं नाव आहे.
मच्छीचं नाव.
हा, राऊ थाळी कितीला आहे?
ही दोनशे रुपयाला आहे.
हा
त्याच्याबरोबर दोन भाकरी, रस्सा, दोन पीस आणि भात येतो.
हा, अच्छा,
चिकन सिक्स्टी फाय आहे आणि हे चिकन बिर्याणी आहे, हे चिकन सुक्का आहे आणि हा ग्रेव्हीचा मसाला आहे चिकनचा आणि हे मच्छी कढी आहे आणि हे.
चिकन बिर्याणी, सुकं चिकन. हा हो. तर कोणाला नॉनव्हेज खायचं असेल तर नक्की या स्टॉलला भेट द्या. ठीक आहे, नमस्ते. बघा, मिसळ थालीपीठ, भाकर, भरीत आहे, भाकरी, मिसळ पाव, छास, मट्टा, पाणीपुरी, शेवभाजी, पिठलं भाकरी, सगळं म्हणजे तुम्हाला इथे भेटेल तयार. जेवायलाच या संध्याकाळच्या. तिथे भेळ आहे बघा, नाश्ता प्रकार आहे. खाऊ थोडं. पाणीपुरी, सगळ्यांची आवडती पाणीपुरी. कशी प्लेट आहे?
वीस रुपये.
सुद्धा आहे गरम गरम वडापाव सुद्धा आहे बघा.
कांदा भजे पन्नास रुपये मॅडम.
काय पन्नास रुपये.
कांदा भजे पन्नास, मिरची भजे तीस रुपये, वडापाव वीस रुपये आणि साधे कांदा भजे चाळीस रुपये.
अच्छा, वडापाव तीस रुपये. काय बघा, या ताईंची आपण मागच्या वेळी व्हिडिओ व्हिडिओ काढलेली थालीपीठांची आणि चांगली झालेली आपली व्हिडिओ त्यांनी. हे बघा, यावेळी सुद्धा त्यांनी स्टॉल लावलाय.
ह्यावेळेस हे बघा हुरडा हा, धपाटे पीठ बघा, थालीपीठ पण आहे.
शेतातला. हुरड्याचं पीठ पण आहे. तुम्ही ऑर्डर करा, त्यांच्या घरच्या शेतीचं आहे बघा ते धपाटे पीठ वगैरे, आणि खूप टेस्टी असतं.
मॅडम, हुरड्याचे धपाटे पण आहे, बाजरीची भाकर आहे, वांग्याचं भरीत आहे.
बघा, वांग्याचं भरीत आहे. यावेळी भाऊ कुठे गेले?
बाहेर गेले.
आहे पापड बघा, पापड किती आहे, दही धपाटा,
हा.
इकडे हे इकडे नाही.
गुळाची पुरणपोळी बघा ऐंशी रुपयाला आहे.
इकडे बघा, इकडे
पापड बघा किती मोठं आहे. उचला उचला पटापट उचला. भेंडी, सुकी भेंडी, धपाटा, पिठलं. पापड कितीला?
हिला भूक लागली.
तीस तीस रुपयाला आहे मसाला पापड. पापड कशाचे आहेत?
पापड उडदाचे आहेत. खाणार कुठे आपण?
भाऊ, हे उडदाचे पापड आहेत.
हा आवड.
अच्छा, उडदाचे पापड आहेत.
देऊ का मसाला पापड? तर एक एक करूया, एक एक करूया.
नाही, आता आधी बघतो पहिले. चला आता बघा, बसायलाच नाही भेटत आहे आम्हाला, एवढी गर्दी आहे आता खाण्यासाठी.
कुठे काढायचं? ठीक आहे,
आम्ही घेतले साहेबांनी. बघा कशी आहे हो भजी, मिरची खाताय.
ठीक आहे. परत काळं ओरडायला लागल्यामुळे घेतलं काय तरी.
तर गर्दी खूप आहे खाण्यासाठी. हे बघा,
दोन तास तीन तास चालले ना.
वडा आटा पिठा पोटासाठी, वडापाव, थालीपीठ. थालीपीठ कितीला हो भाऊ? तीस रुपये. बघा, खरडा आणि दही तीस रुपयाला थालीपीठ. साप बघा भेळ आणायला गेलेत. या या चटकदार मटकदार भेळ कितीला हो?
देखा जो पहली बार आके दिल ने चाहा.
कितीला?
अरे अभी जब खाना है तो कितना क्या है?
हा, लोकांना पाहिजे ना, भावा बहिणींना आल्यावर.
लोकांना कसं आता इथे आल्यानंतर दोन पैसे जास्त जाणार ना. पन्नास रुपये.
चला, तर महालक्ष्मी सरस दोन हजार पंचवीस आपण आता पूर्ण स्टॉलचं म्हणजे पूर्ण शूटिंग केलेलं आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल नेहमीप्रमाणे. आणि व्हिडिओ आवडली तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. आणि असंच आपण भेटू पुन्हा नवीन नवीन आपल्या व्हिडिओमध्ये. चला बाय.